जागा मिळतील असं आपल्याला वाटतंय?
मैं दूसरे के घर में क्यों झाकूं? रामकृष्ण हरी,
कुठेतरी जागा वाटपावरून ते नाराज आहेत आणि त्यामुळे अचानक ती बैठक घेतली गेली आता.
रामकृष्ण हरी.
ताई, नवी मुंबईत खाजगी विकासकांनी जवळपास 700हून अधिक घरं लाटल्याचं समोर आलेलं आहे, जी गव्हर्नमेंटच्या संदर्भातली होती. एबीपी माझाने ही बातमी विशेष दाखवलेली आहे, काय सांगाल?
गेल्या एक 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना झालेल्या आहेत की महाराष्ट्रामध्ये वर्तमानपत्रातल्या बातम्या सांगते, यातली कुठलीही गोष्ट काल्पनिक नाही. प्लीज माझी पुरी बाईट दाखवा. मी कुणावरही आरोप करत नाही, काल्पनिक नाही किंवा मला येऊन कोणी भेटलेलं नाही. मी तुम्हाला अशी माहिती देते जी मी रोज वर्तमानपत्र आणि टीव्ही बघते, त्याच्यावरनं आलेल्या बातम्या आहेत. माझ्याकडे वाचनामध्ये गेल्या 8-10 दिवसात 4-5 बातम्या आल्यात. एक तर तुम्ही म्हणताय ती घरांची बातमी, त्यानंतर पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलच्या मागे करोडो रुपयाची जमीन कुणाला तरी दिली अशी बातमी आली आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये करोडो रुपयाची जमीन दिली आहे. असं मी जे टीव्हीवर आणि वर्तमानपत्रात आलंय, अयोग्य योग्य मला माहिती नाही. मी फक्त या सरकारला प्रश्न विचारतेय की कुलाब्याची जमीन, नवी मुंबईची जमीन, परळची जमीन, त्यानंतर तुम्ही म्हणताय ते फ्लॅट आणि पुण्याच्या जमीन, जे वर्तमानपत्रात आलेल्याप्रमाणे फायनान्स मिनिस्ट्रीने आणि लॉ अँड ज्युडिशरीनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ऑब्जेक्शन हे वर्तमानपत्रात आलंय. जर फायनान्स मिनिस्ट्री आणि लॉ अँड ज्युडिशरीनी या 5-6 केसेसला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे हे करू नका, तर असं काय नॅशनल क्रायसिस आहे की हे 5 निर्णय जेव्हा फायनान्स आणि लॉ अँड ज्युडिशरी नाही म्हणतायत तरी कॅबिनेट रेटते? हा या प्रश्नाचं उत्तर मी आरोप करत नाहीये, मी स्पष्टीकरण मागते या सरकारकडे की 5-6 जमिनीचे व्यवहार, मी व्यवहार म्हणते, मी अजून गैरव्यवहार म्हणत नाहीये, कारण का ते गैरव्यवहार आहे का नाही मला माहिती नाही, पण टीव्हीवर ते गैरव्यवहार म्हणतायत, तरी जेव्हा फायनान्स अर्थ मंत्रालय आणि लॉ अँड ज्युडिशरी म्हणताय की हे करू नका, असं काय मोठं तिथे क्रांती होणार आहे त्या 6 ठिकाणी की हे सरकार आणि कॅबिनेट 2-2 मंत्रालय नाही म्हणताना एखादी गोष्ट करते, ह्याचं स्पष्टीकरण राज्याला या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारने दिलं पाहिजे.
अजितदादांनी असं म्हटलंय की चप्पल मारण्यापेक्षा समोर यावं.
हिंमत असेल तर समोर या.
ठीक आहे, सशक्त लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
दुसरीकडे एसटी चालकांचा आज संप आहे.
दुसरीकडे आज समरजित घाटगे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, त्यांच्या येण्याने किती फायदा होईल आणि ज्या पद्धतीनं त्यांचा आणि हसन मुश्रीफ यांचा कायम वाद राहत आलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांना आपल्या पक्षात घेतलं जात आहे.
हे बघा, राजकारण हे फायद्यासाठी नसतं, सेवेसाठी असतं. समरजित घाटगे अनेक वर्ष आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि मी कोल्हापूरला गेले की समरजित घाटगेंना नेहमीच भेटते. एक अतिशय युवा कर्तृत्ववान नेतृत्व, ज्यांनी पारदर्शक काम केलेलं आहे आणि ते जेव्हा भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही माझे अतिशय चांगले संबंध समरजित घाटगेंशी होते आणि तेव्हाही मी त्यांना अनेक वेळा म्हणलेली आहे की समरजित भाऊ, तुम्ही आमच्या बरोबर या, कारण का या राज्याला नवीन फ्रेश भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हवा आणि तसेच लोकप्रतिनिधी या राज्याला आणि देशाला गरजेचे आहेत. त्यामुळे आमचा पक्ष एक असतानाही आणि समरजित घाटगे भारतीय जनता पक्षात असतानाही हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षांनी टॅलेंट आणि त्यांच्या टॅलेंटचं त्यांनी नोंद घेतली नाही. पण ठीक आहे, तो हिरा आहे, आम्हाला माहिती आहे त्या हिऱ्याचं काय करायचं.
काही मुंबईतल्या शिवप्रेमींनी
छत्रपती शिवाजी महाराज
स्टैच्यू मामले में अब तक जयदीप आपटे जो है वो सब मिल नहीं पाया है.
भावना व्यक्त
पहिलं मराठी, पहिलं मराठी.
काही मुंबईतल्या शिवप्रेमींनी भावना व्यक्त केलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर जो महाराजांचा पुतळा आहे त्याला मुद्दाम अडगळीत ठेवण्यात आलेला, तिथे शिवप्रेमींना पूजा अर्चना किंवा साफसफाई करण्यासाठी परवानगी घ्यावी लागते किंवा मग बंदच करून ठेवण्यात आले.
जयदीप आपटे मिळत नाहीये.
कसं बघता ते या
मला वाटतं खूप चांगली सूचना तुम्ही केलेली आहे. मी स्वतः रेल्वे मंत्रालयाला पत्र लिहीन आणि अश्विनी वैष्णवजी जे या देशाचे रेल मंत्री आहेत त्यांच्याकडे आपण विनंती करू आणि मागणी करू.
काही ते विमानतळावर
विमानतळाचं आहे, मग सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत त्यांच्याशीही आपण त्यांना विनंती करू, काय प्रॉब्लेम नाही.
संजय राऊत असे म्हटलेत की जे विमानतळ आहे ते अदानीकडे आहे, म्हणजेच भाजपकडे आहे, म्हणून त्यांना शिवरायांचा विसर पडला.
पण मला आश्चर्य वाटतंय की तिथे जर शिवरायांचा पुतळा आहे तर त्याचं पूजन करायला का, आमच्या दैवताची पूजा करायला, देवाची पूजा करायला कोणाची परमिशन थोडी लागते. त्यामुळे दुर्दैव आहे.
हिंदी में जानना चाहेंगे कि जयदीप आपटे एक हफ्ते से ज्यादा का समय निकल गया है, लेकिन मिल नहीं पा रहे पुलिस को, क्या सरकार उन्हें बचाना चाह रही है?
घ्या हिंदी.
आपके सवाल ही में मेरा जवाब है, आप जो सवाल पूछ रहे हैं उसी में मेरा जवाब है.
तो Apte वर्षावर आहेत का असं संजय राऊत म्हणतायत, त्यांना शोधावं लागणार का?
Thank you.
आपटे हे यांना शोधावं का लागतंय का, ते वर्षावर लपलेत का असं संजय राऊत म्हणतायत?
हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी जे गृहमंत्री आहेत त्यांना विचारला पाहिजे ना. <coughs> कारण का अर्ध्या वेळेत गृहमंत्र्यांचा जो बाईट येतो तो दिल्लीवरनच येतो, तो तुमच्याच चॅनलवर मी दिल्लीवरनं पाहते.
ताई, मराठवाड्यात काही शेवटचा प्रश्न.
पाऊस झालेला आहे, सरकारचं दुर्लक्ष आहे, कसं बघता? शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत.
हे दुर्दैव आहे, अतिशय असंवेदनशील असं हे सरकार आहे. आणि मग दुष्काळ असू दे, महिलांचे प्रश्न असू दे, सातत्याने घरं फोडा, पक्ष फोडा, ईडी, सीबीआय ह्याच्यातच हे सरकार व्यस्त असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थिती दुष्काळामध्ये हे सरकार अपयशी ठरलंय. त्यामुळे मला ह्या सरकारकडून काही अपेक्षाच नाहीयेत, म्हणून हे सरकार बदलणं गरजेचं आहे.
मैडम, हिंदी में अगर Ajit Pawar ये कहते हैं कि अगर जूते ही मारे तो सामने से आके मारिए, ये जो कहीं ना कहीं चुनौती की तरह आप देख रहे हैं, चुनौती दे रहे हैं।
ये एक लोकतंत्र है भैया, लोकतंत्र में किसी को भी बोलने का अधिकार है.
मैम, वेस्ट बंगाल में जो कानून आज प्रपोज होने वाला है कि death punishment if the victim dies और is in a vegetative state, do you expect Maharashtra में भी ऐसा लॉ?
शक्ति कायदा तो पहले पास करे ये सरकार, जो हमने पास करके दिल्ली भेजा है वो तो पहला करे. और वेस्ट बंगाल का बिल मैंने पूरा पढ़ा नहीं है, लेकिन ममता दीदी एक संवेदनशील नेता है. जो वेस्ट बंगाल में हुआ वह गलत ही हुआ, कोई नहीं कह रहा है कि वो ठीक कहा, वो जो गलत है वो गलत है, किसी की भी सरकार हो. और ऐसे चीजों में राजनीति आनी भी नहीं चाहिए, हम सबकी भावना है. इसलिए जो वेस्ट बंगाल में हुआ वो गलत हुआ, इसका हम निषेध करते हैं. लेकिन मेरा दीदी पे बहुत विश्वास है, वो एक संवेदनशील नेता है और वो कुछ जो निर्णय ममता दीदी लेगी वो इस देश की बच्चियों के हित में ही होगा.
तो एक सवाल है कि जिस तरह समर सिंह घाड़गे हो या फिर बात चल रही है कि रामराजे भी आ सकते हैं, हर्षवर्धन पाटिल, कई ऐसी इनकमिंग अब हम देखेंगे शरद पवार के.
रामकृष्ण हरि, अभी बारिश हो रही है, आप संभालिए.
मैम, आरएसएस ने कास्ट सेंसस को वेलफेयरिज्म के लिए सपोर्ट किया है, opposes its use as a political tool. NCP का स्टैंड?
एनसीपी का स्टैंड पहले से वही रहा है. We always supported it. I spoken on the floor of the house for the last 10 years asking for a caste census.
How do you see RSS supporting?
Well, I welcome it. If there's a good decision, there's nothing wrong. Even in politics, we must sometimes agree to disagree and disagree to agree sometimes. That's what a good and a strong democracy is.
ताई, रामराजे निंबाळकर हे पुन्हा परतीच्या वाटेवर असे कळतायत आणि लवकरच तुतारी हातात घेणार असल्याची देखील माहिती मिळते, काय सांगाल?
रामकृष्ण हरी.
ए, धर लवकर.